मावळ तालुक्याचे दमदार आमदार जनसेवक सुनील अण्णा शेळके यांचं या ठिकाणी शुभागमन झालंय. अण्णा, मनापासून मनपूर्वक स्वागत आहे. आणि या प्रीमियर लीगचं आपण जर पाहिलं ना, मावळ तालुक्याचे दमदार आमदार सुनील अण्णा शेळके प्रीमियर लीग लेदर बॉल क्रिकेटचा दैदिप्यमान सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. आज या स्पर्धेचा मेगा फायनल आहे, ग्रँड फिनाले आहे आणि ग्रँड फिनाले आपण पाहिलं तर मावळ तालुक्याचे दमदार आमदार सुनील अण्णा शेळके यांचं देखील या ठिकाणी शुभागमन झालंय. अण्णा समोर त्यांचा संपूर्ण मित्रपरिवार आहे. सर्वांचं मनापासून मनपूर्वक स्वागत आहे. लेदर बॉल क्रिकेटवरती ही स्पर्धा या ठिकाणी संपन्न होते. गेले अनेक वर्ष आपण पाहिलं ना, मावळ तालुका प्रीमियर लीग टेनिस बॉल क्रिकेट ही स्पर्धा देखील सातत्यपूर्ण आपण मावळ तालुका टेनिस बॉल क्रिकेटच्या पटलावरती देखील पाहिली, परंतु आज लेदर बॉल आहे आणि लेदर बॉलवरती या ठिकाणी ही स्पर्धा संपन्न होते. या स्पर्धेचं आयोजन सागरभाऊ चौधरी असेल, त्यांच्या समोर त्यांचा संपूर्ण मित्रपरिवार असेल, त्यांच्या मित्रपरिवाराने या स्पर्धेचं आयोजन आणि नियोजन या ठिकाणी केलंय. या ठिकाणी पहा, खेळाडूंची ओळख परेड या ठिकाणी संपन्न होते. या ठिकाणी या स्पर्धेच्या निमित्तानं त्यांच्या नावानेच ही स्पर्धा या ठिकाणी संपन्न होते. आमदार सुनील अण्णा शेळके प्रीमियर लीग 2025 आहे. लेदर बॉल वरती ही स्पर्धा या ठिकाणी संपन्न होते. अनेक वर्ष सातत्यपूर्ण वर्षानुवर्ष आपण प्रत्येक वर्षी मावळ तालुक्याचे दमदार आमदार सुनील अण्णा शेळके प्रेझेंट मावळ तालुका टेनिस बॉल क्रिकेट प्रीमियर लीग देखील पाहिली, टेनिस बॉल वरती पाहिली, परंतु आज पहिल्यांदाच आपल्या मावळ तालुक्यामध्ये SPG मैदानावरती हे क्रीडांगण या स्टेडियमवरती मावळ तालुक्याचे दमदार आमदार सुनील अण्णा शेळके ही प्रीमियर लीग संपन्न होते आणि अण्णांची उपस्थिती या स्पर्धेच्या निमित्तानं आपण पाहतोय. खेळाडूंची त्या ठिकाणी ओळख परेड संपन्न होत आहे. एका बाजूला नमो युनायटेड संघ आहे तर दुसऱ्या बाजूला RKC. या दोन संघादरम्यान इथे मेगा फायनल ग्रँड फिनाले संपन्न होईल. 2020 अगदी साखळे सामने खेळून हे दोन्ही संघ इथपर्यंत पोहोचले, फायनल स्टेज पर्यंत पोहोचलेत. सागर चौधरी यांच्या माध्यमातून, यांच्या प्रयत्नातून हा देखना सोहळा या ठिकाणी संपन्न झाला मित्रांनो. आणि या स्पर्धेचा अंतिम दिवस आहे. याच्यासाठी केला होता अट्टाहास की शेवटचा क्षण हो गोड आणि शेवटच्या क्षणाला आपण जर पाहिलं ना, मावळचे आमदार सुनील अण्णा शेळके यांची उपस्थिती या स्पर्धेच्या निमित्तानं पाहायला मिळते.
तर या ठिकाणी सर्व खेळाडूंची ओळख या ठिकाणी संपन्न झाले. तदनंतर हा राष्ट्रगीत संपन्न होईल. सर्व मान्यवरांना विनंती असेल, ज्या ज्या भारतवासियांपर्यंत माझा आवाज जातोय त्या सर्व मान्यवरांना विनंती असेल आपल्या जागेवरती उभं राहायचे. डीजे राष्ट्रगीत सेट करायचे. एक साथ विश्राम, एक साथ सावधान, राष्ट्रगीत सुरू कर.
चला देखील या ठिकाणी सामन्याला मैदानाच्या आतमध्ये सुरुवात होईल. आई शिवाई तुझी कृपा झाली, सह्याद्रीच्या उदयात रत्नांची खाण मिळाली, जिजाऊंच्या पोटी शिव जन्माला आला आणि त्या शिवाने मावळ्यांना घेऊन इतिहास घडवला. मी मावळ तालुक्यातील समालोचक अमोल कोंडबर, मावळचे दमदार आमदार सुनिल आण्णा शेळके प्रिमीयर लिग 2025 या स्पर्धेमधून सर्व प्रेक्षक राजांचं, खेळाडूंचं मनापासून मनपूर्वक स्वागत करतो. इथे सामन्याला सुरुवात होती. आई शिवाई तुझी कृपा झाली, सह्याद्रीच्या उदयात रत्नांची खाण मिळाली, जिजाऊंच्या पोटी शिव जन्माला आला आणि त्या शिवबांनी मावळ्यांना घेऊन इतिहास घडवला. मी मावळ तालुक्यातील समालोचक अमोल कोंडबर सर्वांचा आमदार सुनिल आण्णा शेळके प्रिमीयर लिग 2025 या स्पर्धेमध्ये मनापासून मनपूर्वक स्वागत करतो. इथे डावाला सुरुवात झाली आहे. पहिला चेंडू मैदानाच्या आतमध्ये आपण पाहिला ना T20. इथे 5 नंबरच्या बाजूला आक्रमण झालंय, चेंडू जाईल सीमारेषेच्या पलीकडे आलाय. फायनल मॅच मधील पहिला चौकार इथे मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. ऑन स्ट्राईक मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय दीपक सरांना इथे मैदानाच्या आतमध्ये आणि नॉन स्ट्रायकिंग एंड वरती टीमचा कॅप्टन आहे नवनाथला आपण मैदानाच्या आतमध्ये देखील पाहतोय. इथे डॉट बॉल आलाय मैदानाच्या आतमध्ये. गोलंदाजी मार्क वरती आपण पाहतोय लोणावळा शहराला बिलॉंग करणारे राजूभाई शेख यांना गोलंदाजी मार्क वरती आपण देखील पाहतोय. राजूभाई शेख सातत्यपूर्ण या देखील खेळाडूने मावळ तालुका टेनिस बॉल क्रिकेटच्या पटलावरती एक चांगला दर्जाचा खेळ पाहायला मिळालाय. आणि इथे पहा मैदानाच्या आतमध्ये एक सिंगल घेण्याचा प्रयत्न झालाय आणि सक्सेसफुल एक धाव इथे मैदानाच्या आतमध्ये पूर्ण झाली.
इथे मैदानाच्या आतमध्ये चेंडू जाईल सीमारेषेच्या पलीकडे, मिळतील धावा 4 पॉईंटला आलाय खणखणीत बहारदार चौकार आहे. मावळचे दमदार राहणार सुनील अण्णा शेळके प्रीमियर लीगचा बहारदार चौकार इथे मैदानाच्या आतमध्ये येते आणि स्कोअर कार्डवरती धावा. इथे पाठ टॅप केलाय, फटका इथे मैदानाच्या आतमध्ये खेळण्याचा प्रयत्न होता, डॉट बॉल. नवनाथला इथे मैदानाच्या आतमध्ये ऑन स्ट्राईक पाहतोय. षटक क्रमांक पहिलं राजूभाई शेख यांनी हाताळलंय आणि एक षटकाच्या समाप्तीनंतर स्कोअर कार्डवरती 9 धावा, 9 धावा इथे बनवल्या गेल्या. षटक क्रमांक पहिलं मैदानाच्या आतमध्ये देखील समाप्त झालंय.
हॅलो, पहिल्या षटकाचा खेळ संपला. धावफलकावरती आपण पाहणार आहोत 9 धावा. बॉलिंग मार्कवरती बॉलर तयार होतील. बॉलर जय. यावेळेस मात्र डिफेन्सिव्ह स्ट्रोक सन्मान दिला गेला. पाहू शकतो आपण पाहिले तर दीपक एक प्रचंड अनुभव त्यांच्या पाठीशी आहे. चांगले बॅटर आहेत, अगदी शांत संयमी खेळण्यासाठी ओळखले जातात. परंतु आज ही महत्वाची मॅच आहे, साहजिकच सर्वस्व अर्पण करावं लागेल या मॅच मध्ये आणि विरोधी संघाला पराभवाचं दर्पण हे दाखवण्याचा प्रयत्न खेळाडू करतीलच.
आणि आता मात्र मिड ऑनचा खेळाडू धावत पळत जाईल आणि बनेल उभा उभा दर्शक. दर्शक म्हणतात दिवाने. 4 धावा, चौकार.
न्यू बॅटर, नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल होत आहेत. सतपाल. यावेळेस मात्र बॅकफूटवरती जाऊन कट केलाय. दिशा प्रयत्न होता, परंतु तिथे मात्र दिनेश बॅकअप देत आहेत. यस, फील्ड मध्ये थोडीशी अजून स्पीड, गती, वेग दाखवण्याचा प्रयत्न खेळाडूंनी देखील केला पाहिजे. आणि दोन षटकांचा खेळ इथे संपला. धावफलकावरती आपण पाहतोय त्या विकेटच्या मोबदल्यामध्ये नमो युनायटेड 19, 19 धावा. यस, राहुल बॉलिंग मार्कवरती. एक युवा खेळाडू, प्रतिभावान खेळाडू, इम्प्रेस केलं या खेळाडूने देखील, प्रभावित केलं आपल्या खेळाने. इथे मात्र स्लॉग स्वीप लगाने का प्रयत्न, लेकिन शाम के समय में घास के कालीन को चीरती हुई गेंद सीमा रेखा पार, चौकार. चालला कारण स्क्वेअर लेगच्या ठिकाणी निवडले गेले, डी फायनलला बॉल निघाली आणि संघाच्या खात्यामध्ये जमा झाल्या 23 धावा. कैसा काम आपण पाहिलं तर बघा, राजुद्दीन शेख एक अनुभवी खेळाडू देखील युवा खेळाडूला देतात गोलंदाजांना काहीशा टिप्स दिल्या. आणि आता मात्र पुन्हा एकदा कट केला त्या चेंडूला. एकदम पण पाहू शकतो कव्हर पॉईंटला क्षेत्ररक्षक असणार.
एकेरी दुहेरी धावण्यावरती देखील बारकाईने लक्ष अरे असणं गरजेचं आहे. ते बॉल तुमच्या बॅटवरती प्रॉपर येणार आहे असं नाही. सिंगल डबल्स देखील तुम्ही संघाची धावसंख्या पुढे सरसावू शकता, नेऊ शकताय. आणि इथे मात्र अपील जोरदार होती, परंतु सांगितलं तिथे पंचांनी कुठल्या प्रकारचा धोका येस फलंदाजाला नाही. लेग बाईचा इशारा तर कळवला आणि या सिंगलच्या मदतीने धावफलकावरती 25. थंडगार वातावरण, मैदानाच्या चारी बाजूला निसर्गरम्य वातावरण. त्यानंतर बॅक फुट पंच आपण सतपाल यांचं पाहतोय. स्वतःच्या फॉलो थ्रू मधून जाऊन तो बॉल अडवतील राहुल.